पावसाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानेचं दुखणं, अपचन, ॲसिडिटी तसेच अजीर्ण अशा अनेक वाताच्या समस्या उद्भवत असतात. मग त्याच्यावर एक सोपा उपाय काय, तर वेदनाशामक किंवा पेनकिलर गोळी खाणं. पण हा त्याच्यावरचा उपाय योग्य आहे का? वैद्यकीय सल्ल्याशिवाय आपण मनानेच जर असं पेनकिलर खायला लागलो तर आपल्याला भविष्यात त्याचे अनेक गंभीर समस्या किंवा अडचणींना त्यामुळे तोंड द्यायला लागू शकतं. मुळात हे सर्व वेदना किंवा दुखणी ही पावसाळ्यामध्ये का वाढतात, तर वाढलेल्या वातदोषामुळे. पावसाळ्यात वातदोष का बरं वाढतो हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. पावसाळ्यामध्ये दुखण्याचं प्रमाण अधिक वाढतं, तसंच रोगराईचं प्रमाण देखील अधिक वाढतं. याचं एक कारण म्हणजे वाढलेला वातदोष. तो का बरं वाढतो ते समजून घेऊयात. पावसाळ्याच्या आधी म्हणजे ग्रीष्म ऋतूमध्ये, उन्हाळ्यामध्ये सर सगळीकडे म्हणजे शरीरात आणि बाहेर रुक्षता म्हणजे कोरडेपणा पसरलेला असतो, पण त्याच वेळेस त्याबरोबर उष्णता देखील असते. त्यामुळे या ऋतूमध्ये वाताचा संचय होतो, पण उष्णतेमुळे तो बाहेर मात्र निघत नाही. पुढे पावसाळा सुरू होतो. पावसाळ्यामध्ये रुक्षता म्हणजे कोरडेपणा तर असतोच, पण त्याबरोबर शीतता देखील असते, म्हणजे थंडपणा देखील असतो. वाताचे जे गुण आहेत, रुक्षपणा, लघु, थंड, हे त्याला साह्यभूत ठरतात. त्यामुळे वातदोष वाढायला या पावसाळ्यामध्ये भरपूर वाव भेटतो. आपसुकच वातदोषाचा प्रकोप या ऋतूमध्ये होतो. वाढलेल्या वातदोषामुळे अनेक वेदना, अपचन, अजीर्ण या समस्या आणि अनेक रोगराईचे विकार या पावसाळ्यामध्ये उचल खात असतात किंवा ते वाढत असतात. आज आपण आयुर्वेदानुसार काही दहा सोपे टिप्स समजून घेऊया, ज्याने वाढलेला वातदोष नियंत्रणात राहील आणि आपल्याला अनेक आजारांपासून आपलं रक्षण करता येईल. पहिलं म्हणजे अभ्यंग. अभ्यंगम आचरेत नित्य. आयुर्वेदामध्ये अभ्यंग हे रोज करायला सांगितलं आहे. अभ्यंग म्हणजे काय, तर उष्ण कोष्ण असं गरम तेलाने शरीराला मॉ मॉलिश करणं. मग हे तेल कुठलं बरं असावं, तर यासाठी तिळतेल चालेल, खोबरेल तेल चालेल. आपण जर अधिक थंड प्रदेशात राहत असू तर मोहरीचं तेल देखील यासाठी उत्तम आहे. अभ्यंग केल्याने शरीरातील वात आपसुकच त्याचा रुक्षपणा कमी होतो, कारण तेलामधील स्निग्ध गुण हा त्याला कारणीभूत ठरतो. तसेच वाताचा एक परमशत्रू किंवा वाताचा एक परम औषध म्हणजे तेल. त्यामुळे अभ्यंग या वात पावसाळ्यामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरं एक त्याची टिप सांगायची झाली तर ती म्हणजे स्वेदन करणं किंवा शेक देणं. अभ्यंग झाल्यानंतर म्हणजे तेलाने मॉलिश केल्यानंतर जर गरम पाण्याने आपण आंघोळ केली तर आपसुकच त्याला स्वेदन देखील होतं. किंवा गरम पाण्याची पिशवी असेल किंवा आपला एखादा सांधा दुखत असेल तर त्या ठिकाणी गरम पाण्याचा परिषेक म्हणजे गरम पाण्याची त्यावर धार सोडणं, गरम पाण्याच्या पिशवीने शेक देणं. जर आपल्याला सांध्याला थोडी सूज असेल किंवा आपण लठ्ठपणामध्ये मोडत असू तर त्या सांध्याला सांध्याच्या ठिकाणी वीट किंवा वाळूनी गरम वाळू वाळूनी किंवा गरम विटेनी शेक देणं यामुळे देखील स्वेदन होतं आणि दुखण्याला त्वरित आराम मिळतो. तसेच वातदोषाचं देखील शमन होतं. तिसरा प्रकार तो म्हणजे संवाहन. संवाहन म्हणजे काय की आपल्याला समजा अभ्यंग वगैरे जमत नाही आहे तर नुसतं अंग दाबून जरी घेतलं, एखाद्या व्यक्तीकडनं आपण अंग दाबून घेतलं तर त्याला संवाहन असं म्हणतात. या संवाहनाने देखील आपल्याला आराम पडतो आणि वातदोषाचं शमन होतं. आता हे झालं अभ्यं बाह्य उपाय. आता आपण अभ्यंतर उपाय बघूया, म्हणजे पोटामध्ये काय घेतलं पाहिजे ज्याने वातदोषाचं शमन होईल. चौथी टीप सांगायची झाली तर ते म्हणजे पावसाळ्यामध्ये उकळून थंड केलेलं पाणी प्यायचं आहे. का बरं? तर त्याच्यामागचं कारण असं आहे की पाणी हे पचायला टाईम वेळ लागतो. जर आपण ते उकळून थंड केलेलं पाणी असेल तर ते पचायला हलकं असतं. तसंच तर ते गुणगुणं म्हणजे कोंबट स्वरूपात जर घेतलं तर आपसुकच त्यातील उष्ण गुणामुळे वाताचा शीत गुणाचं शमन होतं आणि वात शमन व्हायला त्यामुळे मदत होतं. अन्नपचन देखील व्यवस्थित होतं. त्यामुळे उकळून थंड केलेलं किंवा उकळून कोंबट असं पाणी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आहारामध्ये ठेवावं. पुढची टीप म्हणजे सकाळी उपाशीपोटी दूध आणि तूप घेणं. म्हणजे एक ग्लास दुधामध्ये दोन चमचे तूप टाकून जर आपण दररोज नियमितप्रमाणे याचं सेवन केलं तर त्याच्यामुळे देखील वात शमन होण्यास मदत होते. तसंच ज्यांना Constipation ची समस्या आहे, ज्यांना पोट साफ होत नाही आहे, अशा लोकांना या दूध व तूप एकत्र घेतल्यामुळे नक्कीच फायदा होतो. त्यात वाताचं वृक्ष गुणाला त्याच्या विरुद्ध स्निग्ध गुणांनी तुपाच्या स्निग्ध आणि गुणामुळे मदत होते आणि वात शमन व्हायला उपयोगी ठरतं. सहावी टीप म्हणजे पावसाळ्यामध्ये पचनशक्ती खूप मंद झालेली असते, अग्नी मंद झालेला असतो. त्यामुळे हा अग्नी प्रज्वलित करण्यासाठी जेवणाच्या आधी थोडंसं आलं किसून घेऊन त्यामध्ये थोडं सेंधव मीठ चिमूटभर आणि थोडं लिंबाचा रस असं मिक्स करून त्या चाटण स्वरूपात अर्धा ते एक चमचा आपण खाल्लं तर आपल्याला भूक खूप चांगली लागते, अन्नपचन व्यवस्थित होतं आणि वातदोषाचं देखील सम शमन होतं. त्यानंतर पुढची टीप सांगायचं झालं तर ते म्हणजे या दिवसांमध्ये आयुर्वेदामध्ये कडधान्याचं कढण घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे कडधान्य चांगली भाजून शिजवून घेऊन त्याला फोडणी देऊन त्याचं कढण केलं जातं. जसं की मूगडाळीचं कढण असेल, तूरडाळीचं कढण असेल, हे कढण वात शमन देखील आहे आणि अग्निदीपक देखील आहे. त्यामुळे मूगडाळीचं कढण जर आपण आहारामध्ये ठेवलं किंवा हे कढणं आपण जर आहारामध्ये ठेवली तर नक्कीच त्याचं वात शमनासाठी उपयोग होतो. अजून एक पदार्थ वात शमनासाठी सांगितला जातो तो म्हणजे लसूण. लसूण हा उत्कृष्ट वातशमक आहे. मग आता लसूण आहारात कसा घ्यायचा आहे तर लसणाची चटणी करून आपण आहारामध्ये घेऊ शकतो. आता ज्यांना ॲसिडिटीचा वगैरे त्रास आहे त्यांनी थोडं तिखट कमी टाकावं, लसणाचा आहारामध्ये जास्त वापर करावा. या लसणाच्या चटणीमध्ये आपण कच्चं तेल टाकून ते तेल चटणी आणि लसूण किंवा तेल चटणी आणि चपाती असं जर आपण आहारात ठेवलं तर त्याचा आपलं वात शमण्यासाठी उत्कृष्ट उपयोग होतो. सांधेदुखीचं प्रमाण देखील यामुळे कमी होतं, तसंच अन्नपचन देखील व्यवस्थित होतं. जर आपल्या सांध्यांना सूज असेल आणि तिथे वेदना देखील जाणवत असेल तर तिथे वृक्षस्वेद दिला, म्हणजे वीट असेल ती वीट गरम करून त्याचा शेक दिला किंवा वाळूचा गरम वाळूचा शेक दिला. त्याचबरोबर जर आपण एरंड तेलाचं विरेचन घेतलं, साधारण पंधरा दिवसातून एकदा जरी आपण या एरंड तेलाचं विरेचन घेतलं तर त्याचा वात शमण्यासाठी खूप उत्कृष्ट आणि चांगला उपयोग होतो. तसंच या दिवसांमध्ये वृक्ष विरेचन टाळायचं आहे. एरंड तेल हे तेल म्हणजे स्निग्ध आहे आणि ते विरेचन देखील करत आहे. एरंड तेलाचं साधारण आपल्याला किती झेपतंय, आपल्याला किती मानवतंय यानुसार त्याची क्वांटिटी घेऊन त्या पद्धतीने आपण पंधरा दिवसातून एकदा विरेचन केलं तर या वात पावसाच्या दिवसांमध्ये आपल्याला त्याचा चांगला उपयोग होतो. एक शेवटची टिप सांगायची झाली तर हे प्रकार आपण घरी करू शकतो, पण जर तरीही आपल्याला त्रास होत असेल आणि आपल्याला वातदोष सतावत असेल तर किंवा अगदी निरोगी व्यक्तीने सुद्धा या दिवसांमध्ये करायचा एक पंचकर्माचा श्रेष्ठ उपक्रम तो म्हणजे बस्ती. वातदोषासाठी एक सर्वश्रेष्ठ पंच उपक्रम तो म्हणजे बस्ती. या बस्तीने वातदोष शरीराच्या बाहेर निघून जातो, वातदोषाचं नियमन होतं आणि वातदोषामुळे उत्पन्न होणारे अनेक असंख्य विकार जे आहेत त्याला देखील वेळेस आळा घातला जातो. मग ही बस्ती कसली बरं केली जाते, ती योग्य वैद्यकीय सल्ल्यानुसार मग ती तेलाची असू दे किंवा काढ्याची असू दे, या पद्धतीने ती बस्ती दिली जाते. हे दहा टिप्स जर आपण आपल्या दैनंदिन जीवनात पावसाळ्याच्या दिवसात याचा वापर केला तर वाढलेल्या वातदोषामुळे जी वेदना होतोय, त्रास होतोय त्याला नक्कीच आळा बसेल आणि पावसाळ्याचा आपल्याला मनमुराद असा आनंद घेता येईल. धन्यवाद.